आपल्या जवळपास असणाऱ्या वनस्पतीपासूनच आज मी साबण बनवणार आहे, जे की चेहऱ्यावर पिंपल्स असेल, काळे डाग असतील किंवा मग तेलकट त्वचा असेल किंवा मग रॅशेस होत असतील, तर ह्या सगळ्याच गोष्टीवर हे साबण चालणार आहे. तर मी काय केलं, निंबाचे पानं आणि तुळशीचे पत्ते हे स्वच्छ धुवून घेतले, जे की आपल्या आसपास आपल्याला अवेलेबल होऊन जातात. नंतर कोरफड घेतलं, त्याच्या दोन्ही साईडची शिरा काढून घेतल्या. मधातलं कोरफड जे आहे ते चम्मचने आपण सहज काढू शकतो, त्यातला गर काढून घ्यायचा. आणि नंतर कडुलिंबाचे पानं, तुळशीचे पानं, कोरफड आणि हळद पूर्ण मिक्स करून घ्यायची मिक्सरमध्ये. अशा प्रकारे मिश्रण तयार करून घ्यायचं. नंतर एक कॉटनचं कापड घ्यायचं, चाळणीने अजिबात गळायचं नाही, कारण चाळणीने व्यवस्थित होणार नाही. कापडामध्ये छान असं त्याचा गर काढून घ्यायचा. नंतर उरलेला जो कूच असतो त्याचा, त्याच्यामध्ये पाणी टाकून परत ते फिरवून घ्यायचं. अशा प्रकारे तयार करून घ्यायचं. आणि हे जो अमेझॉन वरून साबणाचा सोप आहे जो मी मागवलेला आहे, तर त्याचे छान तुकडे करून घ्यायचे. नंतर एका कढईमध्ये पाणी ठेवायचं आणि त्याच्यामध्ये स्टँड ठेवून नंतर एक भांडं ठेवायचं, त्याच्यामध्ये हा सोप वितळून घ्यायचा. नंतर आपण तयार केलेलं मिश्रण त्यामध्ये घालायचं. हा साचा जो मी अमेझॉन वरूनच मागवलेला आहे, जो साबणाचाच आहे, तर त्याच्यामध्ये हे सगळं मिश्रण टाकून घ्यायचं. चार तासासाठी सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं. आपले साबण एकदम तयार झालेले आहेत, मस्त सेट झालेले आहेत. तर तुम्हाला सुद्धा असे बनवायचे असेल तर तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्ही बघू शकता किती छान साबण तयार झालेले आहे. थोडंसं घेतलं तरी खूप छान असा फेस होऊन जातो आणि आपला चेहरा पण त्याने वॉश करू शकतो. मी स्वतः हे साबण वापरत आहे. आणि आपण मार्केटमधून आणलेले साबण जेव्हा वापरतो तेव्हा त्याचे रॅशेस आपल्याला होऊन जातात आणि घरगुती साबण वापरलं तर आपल्याला त्या गोष्टीची काही काळजी नसते. माझ्यासारखीच तुम्हाला जर मार्केटमधलं साबण सहन होत नसेल तर तुम्ही हे साबण नक्की ट्राय करू शकता. आणि साबणाचा डिटेलमध्ये व्हिडिओ माझ्या चॅनलवर उद्या अपलोड होणार आहे, तुम्ही नक्की बघा.